तास क्रमांक 7 व्हाईट गोल्ड फीड्स khillar शर्यतीच्या बैलांचे खाद्य चिंचोली बार्शी पावती क्रमांक 196. आणि तास क्रमांक 8 आई अंबाबाई प्रसन्न शंभू युवराज रुपनर कारुंडे पावती क्रमांक 113. हा या मैदानाचा गट क्रमांक 46 आहे. पावत्या मोजा एकदा सगळे.
सोडा 12 सोडा. सुटला 12 सुटला. महायुती केसरी काझडकरांच्या मैदानातला गट क्रमांक 12 पळतोय आणि 12 मध्ये सुद्धा लढत चालू आहे. कोण होतोय सेमीला पात्र? आता गटाला लढत चालू, दुरा उडतोय. सुंदर अशी लढत दोघात चालू आहे, परंतु शेवटच्या क्षणाला चेतन चालक फाजिकपणा केला आणि गाडी सेमीला पात्र ठरवली.
आता ऐका,
गाडी क्रमांक 12चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी धनंजय जाधव डोरलेवाडी या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसल्या चेतन ड्रायव्हरचं हार्दिक अभिनंदन.
फुकरा बक्षीस काय म्हणला?
पैलवान धनंजय सुळके यांचा घरचा साज, पैलवान प्रेमभाऊ सुळके दहेगावकरांचा घरचा साज पाहिला गाडी क्रमांक 11 मध्ये. उजवीला पाहिला हरण्या आणि डावीला पाहिला फायटर. सुंदर गाडी सेमीला पात्र, त्याबद्दल चित्राला ऑनलाईन 1000.